बिग बॉसचा ग्रँड फिनाले अगदी जवळच आलेला आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घरात सुद्धा आता 10व्या आठवड्याची जोरदार सुरुवात झालेली आहे. त्याप्रमाणे प्रेक्षकांनी देखील ग्रँड फिनालेच्या काउंटडाऊनला सुरुवात केलेली आहे. यातच आज घरात तिकीट टू फिनालेसाठी एक महत्त्वाचा टास्क पार पडला. यासाठी घरात खास बाबागाडी सुद्धा आणण्यात आली होती. घरातील सदस्यांना कमीत कमी वेळेत हा टास्क पूर्ण करायचा होता. या टास्कमध्ये निक्की तंबोळीने थेट सूरजला हरवून तिकीट टू फिनालेचे स्थान मिळवलेले आहे. यानंतर सगळ्यांनी तिचे अभिनंदन केले. निक्कीने संपूर्ण बिग बॉसच्या प्रवासात टास्कमध्ये दमदार कामगिरी केलेली आहे. त्याचप्रमाणे निक्की आणि अरबाज बिग बॉसचे हे पर्व सर्वाधिक गाजवताना दिसले. गार्डन एरियामध्ये हा चक्रव्यूह टास्क पार पडला. या टास्कमध्ये चक्रव्यूहातील रिंग चक्रव्यूहाला स्पर्श न करता शेवटच्या पॉईंटपर्यंत घेऊन जायची होती. यात निक्कीने बाजी मारली. त्याचप्रमाणे तिच्याकडे कॉईन बॉक्समध्ये सर्वाधिक कॉईन्स असल्यामुळे तिला सर्वात प्रथम तिकीट टू ग्रँड फिनालेचे स्थान मिळाले. मात्र निक्कीला तिकीट टू ग्रँड फिनाले मिळाल्यामुळे बरेचसे नेटकरी नाराज होताना दिसले.